कागलमधील हॉटेल अशोकासमोर पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात तेरा वर्षीय गौरी उर्फ आरती महेश नेजे, राहणार कनेरीवाडी हिचा मृत्यू झालाय, तर रणजित रमेश तंबकदार वय वर्ष बत्तीस आणि पृथ्वीराज रणजित तंबकदार राहणार दोघे कनेरीवाडी हे गंभीर जखमी झाले आहेत. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल अशोकासमोर काल दुपारच्या सुमारास कोल्हापूरकडून कागलकडे येणाऱ्या स्विफ्ट कार एम एच बारा एच झेड एकवीस शहात्तरने पाठीमागून स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ ई एक्स अडतीस चोवीसला जोराची धडक दिल्याने ते रस्त्यावर कोसळले. ही धडक एवढी जोरदार होती की पृथ्वीराज गाडीवरून बाजूच्या रस्त्याला फेकला गेला. रणजित आणि गौरी हे गंभीर जखमी झाले. दुर्दैवाने गौरी हिची प्राणज्योत मावळली. आणि या प्रकरणी निष्काळजीपणे गाडी चालवून अपघातास कारणीभूत ठरलेल्या रितेश प्रकाश जगताप राहणार कागल याच्यावर कागल पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पो स ई रमेश तावरे करत आहेत.